हॅलो मैत्रिणींनो, चला बघूया ना बागेत कोण कोण उमललंय ते. बापरे, मधुमालती, रानजाई, गुलाब, कृष्णकमळ, आहा, मॉर्निंग ग्लोरी सुद्धा. रंग उधळण्याची स्पर्धाच लागली जणू. यातलं सुंदर कोण बरं? सर्वच. प्रत्येकाचा रंग वेगळा, प्रत्येकाचं सौंदर्य वेगळं, प्रत्येकाचं अस्तित्वही वेगळं. प्रत्येक फूल आपलं स्वतंत्र अस्तित्व घेऊन जन्माला आलंय. इथे कुणी कुणाचं अस्तित्व हिरावत नाही बरं. कुठे हेवा नाही की मात्सर्य नाही. मात्सर्याचा गंध फक्त मानवाला, निसर्गाला नाही. मात्सर्याची खरूज मानवाला, निसर्गाला कुठे? निसर्ग फक्त भरभरून देतो. कुणाचं सौंदर्य कमी करायला, प्रगतीच्या आड यायला खुट्या गाडत बसत नाही मानवासारख्या. मग निसर्ग शिकवतोय ना आपल्याला, बदलायला हवं की नाही? तुम्हाला काय वाटतं? नक्की लिहा. गप्पा आवडल्या असल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. येते पुन्हा हिरवा रंग घेऊन.